बाळूमामा आणि मेंढी माऊलीची कथा ही एक प्रसिद्ध कथा आहे. बाळूमामा हे एक संत, महान संत होऊन गेले. त्यांनी अनेक चमत्कार केले आणि लोकांना मार्गदर्शन केले. त्यांची एक खास गोष्ट म्हणजे त्यांची मेंढी माऊली. बाळूमामा मेंढ्यांबरोबर नेहमी असायचे आणि त्यांच्याबरोबर खूप प्रेम करायचे. त्यांच्या या प्रेम आणि सेवेमुळेच मेंढी माऊली त्यांच्यासाठी एक खास मित्र बनली असं मानलं जातं. कथा बघूया मित्रांनो आता थोडक्यात. बाळूमामा आणि मेंढ्या. बाळूमामा मेंढ्यांबरोबर राहायचे आणि त्यांची खूप काळजी घ्यायचे. मेंढी माऊली. बाळूमामांना एक खास मेंढी आवडायची, जिला ते माऊली म्हणायचे. बाळूमामांचा चमत्कार बघूया आपण. बाळूमामांच्या सांगण्यावरून मेंढी माऊली अनेक चमत्कार करायची असे सांगितले जाते. भक्तांसाठी प्रेरणा. बाळूमामा आणि मेंढी माऊलीची कथा भक्तांना प्रेम, सेवा आणि भक्तीची प्रेरणा देते. आता आपण कथा सुरुवात करूया कथेला. बाळूमामा एक महान संत होते, ज्यांनी महाराष्ट्रातील आदमापूर येथे आपले जीवन व्यतीत केले. ते नेहमी मेंढ्यांबरोबर राहायचे आणि त्यांच्यावर खूप प्रेम करायचे. त्यांच्या या प्रेमामुळेच त्यांना मेंढींचा देव असं म्हणून ओळखलं जातं. बाळूमामांना एक खास मेंढी आवडायची, जिला ते माऊली म्हणायचे. या मेंढीलाही बाळूमामांसारखेच चमत्काराचे वरदान होते असे मानले जाते. अनेक भक्त आजही बाळूमामा आणि मेंढी माऊलीच्या चमत्काराची कथा सांगतात. आणि या कथेचा संदेश काय मित्रांनो? ही कथा आपल्याला शिकवते की प्रेम, दया आणि सेवेतून आपण कोणाशीही मैत्री करू शकतो आणि जगाला सकारात्मक दृष्टीने पाहू शकतो. बाळूमामा आणि मेंढी माऊलीची कथा भक्तांना नेहमीच प्रेरणा देणारी ठरते. मित्रांनो, बाळूमामांच्या आयुष्यावर आणि कार्यावर अनेक पुस्तक आणि लेख उपलब्ध आहेत, ते तुम्ही वाचले पाहिजे. तुम्ही बाळूमामांच्या मंदिरांना, आदमापुरांना भेट देऊन अधिक माहिती मिळवू शकता. तसेच यूट्यूब, गुगल सर्व ठिकाणी तुम्हाला बाळूमामांचे मेंढींची माहिती मिळेल. मित्रांनो, बाळूमामा आणि मेंढी यांची खास मैत्री होती. बाळूमामा सर्व मेंढ्या राखत होत्या आणि त्याच्यावर जीवापाड प्रेम करत होत्या. मित्रांनो, जेव्हा जेव्हा भक्त त्यांच्याकडे यायचे, ते लांबूनच बाळूमामांना नमस्कार करायचे, कधीही पाय धरत नव्हते. बाळूमामा भक्तांना कधीही निराश करत नव्हते. बाळूमामा भक्तांना शिव्या जरी दिला तरी त्यांना प्रसाद मिळाल्यासारखं वाटत असे. म्हणून बाळूमामा एक महान संत आहेत. त्यांची चमत्कार, त्यांचं कर्तृत्व खूप महान आहे. बाळूमामा सर्वांना दुःखी कधीच करत नाही. प्रत्येकाचं काम होत राहतं. फक्त बाळूमामांवर श्रद्धा पाहिजे, बाळूमामांवर विश्वास पाहिजे. बाळूमामांच्या पायाशी नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, बाळूमामा एक महान संत आहेत जे होऊन गेलेत.